नमस्कार. आज जागर स्त्री शक्तीचा याचा आपला पाचवा दिवस आणि आज आपण वंदन करणार आहोत ते वात्सल्याची मूर्ती स्कंदमाता या देवीला. स्कंदमाता, स्कंद म्हणजे भगवान कार्तिकेयचं हे एक नाव आहे आणि माता म्हणजे आई. या रूपामध्ये तिने आपल्या मांडीवर बाल कार्तिकेयाला घेतलेलं आहे आणि ती एक वात्सल्याची, एक ममतेची अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर सिंहावरती आरूढ झालेली आहे. म्हणजेच सिंह हा कसा, आई कशी नेहमी प्रेमळ आणि सदैव प्रेम करणारी जरी असली तरी वेळ पडली तर ती आपल्या मुलाच्या संरक्षणासाठी सिंहाप्रमाणे एकदम धाडसी आणि एकदम अशी शूरसुद्धा बनू शकते, याचं हे उदाहरण आहे. आपण बनू बघू शकतो की मुलांच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा हा त्याच्या आईचा असतो, कारण मुलांची सगळ्यात पहिली गुरु ही आईच असते आणि तिची पहिली मैत्रीण, मित्र ही सुद्धा आईच असते आणि सगळ्यात मोठी शाळा म्हणजे ही आई असते. कारण की ती फक्त मुलाला चालायला किंवा बोलायला शिकवत नाही, तर तिच्या वागणुकीतून, तिने दिलेल्या छोट्या तिने सांगितलेल्या छोट्या छोट्या गोष्टीमधनं ती इतकं छान संरक्षण आणि इतके छान संस्कार आपल्या बालकावर करते की ते बालक तिला सदैव वाटतं की हे एकदम छान असं माझं मूल झालं पाहिजे. आणि याचं सगळ्यात सुंदर म्हटल्यापेक्षा अजरामर असं उदाहरण जर द्यायचं झालं तर आपल्या राजमाता जिजाऊ साहेब. खरोखर जिजामातेंनी शिवरायांना कसं घडवलं हे आपल्या सर्वांना माहिती आहे की फक्त त्यांनी त्यांना एक त्यांच्या मनावर कायम बिंबवलं की तुला फक्त शहाजीचा पुत्र म्हणून नाही जन्मायचं आहे, तर तुला एक रयतेचा राजा बनायचं आहे, तुला सगळ्यांचं रक्षण करायचं आहे आणि खरोखर त्या अन्यायाविरुद्ध लढायचं आहे. आणि महाभारतातल्या, रामायणातल्या गोष्टी सांगून इतर सगळ्या त्यांच्या फक्त बोलणं नाही तर कृतीतून सुद्धा जिजामातेंनी इतके छान संस्कार शिवरायांवर केले आणि म्हणूनच खरं तर ती माता होती म्हणून आज आपण हे या स्वराज्यात आपला जन्म झाला असं म्हणता येईल. यापेक्षा जास्त अजून काय म्हणणार आहे रा राजमाता जिजाऊ यांच्याविषयी. आपल्या सर्वांना त्यांचं ते मातृत्व तर माहीतच आहे, पण खरोखर त्यांनी जे संस्कार दिले ते किती महान होते हे आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांचे राजे यांच्याकडे बघून, यांचं कार्य बघून हे आपल्याला नक्कीच जाणवतं. त्याचबरोबर आई ही फक्त प्रेमच करते असं नाही, तर एखादं संकट आलं तर त्या संकटाला कसं सामोरे जायचं याचं शिक्षणसुद्धा आपल्याला आईच क देत असते आणि तिच्या शिकवणुकीतूनच आपण घडत असतो. संरक्षण करणं हे तर कायम तिचं स्व एक कामच असते असं म्हटलं तरी चालेल. कुठल्याही संकटाला सामोरे जाताना ती पहिले ढाल बनून समोर उभीच असते. याचं एक छानसं उदाहरण जर द्यायचं झालं तर एक आधुनिक उदाहरण म्हणता येईल याला, तर पेप्सिकोच्या माजी अध्यक्षा इंदिरा नूई ह्या इतक्या मोठ्या पदावर असताना, इतक्या मोठ्या कंपनीच्या त्या सी ई ओ असताना त्यांनी कितीतरी वेळा म्हणजे त्यांनी हे वाक्य म्हटलेलं आहे की जेव्हा आपण तिथे आपण सी ई ओचा मुकुट जेव्हा धारण करतो, तो धारण करताना कुठेतरी आईचा मुकुट हा कुठेतरी खाली पडून जातो. आणि खरोखर एका स्त्रीला जेव्हा त्या त्या दोन मुलींच्या आईसुद्धा आहेत, त्याच्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी सांभाळणे, एवढ्या मोठ्या कंपनीचं सतत मीटिंग्ज असणे, परदेशातनं सतत दौरा असणे, एवढं सगळं करत असतानासुद्धा त्यांनी आपल्या मुलींकडे कायम लक्ष दिलं आहे. त्यांच्या शाळेत जाणे, त्यांची विचारपूस करणे, त्यांना वेळ देणे, हे प्रत्येकच कार्य त्यांनी खूप छान पद्धतीने केले आहे. आणि आपल्याला हे उदाहरण आपल्याला हेच शिकवून जातं की स्त्री ही कितीही उच्च पदावर असू दे, पण ती आईच्या रूपात जेव्हा असते तेव्हा ती मुलांसाठी सदैव तयार असते. म्हणजे फक्त हाक मारा की आई बिलकुल तयारच असते प्रत्येक गोष्टीसाठी. मग ते फक्त प्रेम करत नाही तर सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवते आणि आयुष्याचे धडे शिकवत असताना आपण एक माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे, खरं तर हे आपल्याला खूप छान पद्धतीने आपली आईच समजून सांगत असते. आणि आज या स्कंदमातेला आपण मनापासून वंदन करूया आणि प्रत्येक स्त्रीमध्ये असलेली ती वात्सल्य मूर्ती मा जिजाऊ आणि त्याचबरोबर संरक्षण करणारी पण मा जिजाऊ, या सगळ्यांचं कायम लक्षात ठेवूया. आपल्या प्रत्येक स्त्रीमध्ये असलेली जी जिजामाता आहे तिला आपण आज जागृत करूया आणि हा नवरात्र उत्सव खऱ्या अर्थाने छान घडवूया. कारण जेव्हा आपण आपली बालकं, आपली मुलं छान घडवू तेव्हा एक समाज चांगला घडेल, समाज चांगला घडल्यावर एक राष्ट्र चांगलं घडेल. आणि ही आता आपल्या काळाची गरज आहे की आपल्याला आपलं राष्ट्र आणि सगळं संपूर्ण जग हे खूप चांगल्या गोष्टींनी घडलं पाहिजे, याकडे आपण प्रत्येकाने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आपण आज बघतो की इराण इस्रायल असू दे की युक्रेनचं युद्ध असू दे, जिकडे तिकडे अशी भयावह परिस्थिती असते. पण या परिस्थितीमध्ये जर आपण चांगले संस्कार देऊन आपल्या मुलांना घडवलं तर ती भीती म्हणा किंवा जगण्याविषयीची ती निराशा म्हणा, ती कोणामध्ये नसून प्रत्येक गोष्टीला धैर्याने सामोरे जायची शक्ती ही येणार आहे. आणि हे काम प्रत्येक आईला करायचं आहे. त्यामुळे एक सुंदर राष्ट्र बनण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया. Thank you, thank you so much. Please माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.